राहिली. शेवट कोण घालवत काय माहिती होय.
कमलाजी काय करताय?
मग टाळा.
सोंगट्या खेळते ना, सोंगट्या खेळते.
Carrom carrom carrom.
Carrom म्हणा.
संपला, सेकंड राऊंड पण संपला.
आता सेकंड राऊंड संपला, आता परत सुरू करा.
आता पोरांना खेळून दे.
सगळ्यांनी खेळा. ही
व्यवस्थित मांडा.
कोण मांडतंय? आजींना आजींना पण घ्या मांडायला. वैशाली वैशाली मा- मावशीला घ्या मांडायला, हेल्प करायला. अरे अरे अरे.
त्याला ते तसं मांडायचं.
हा, अशा लावायच्या. हा, बरोबर लावते.
काका. नाही नाही, बरोबर होते, थांब.
त्याचा काढू ना फोटो, काढू का व्हिडिओ काढू? ए लाव रे.
ते काय लावते ते इथं लाव.
पांढरे पण.
अरे, तसं नसतात लावत. ए.
दादा, ते पोरं पहिले तसे.
रुद्र. तसं नसतात लावत.
नाही, असं बरोबर.
लाव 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 लाव.
नाही नाही त- तसं नसतात लावत.
लाव, लाव, लाव. ऐक ना, राधाताईला विचार कशा लावू मग, विचार ना.
मध्ये लाल असते तीन.
लावली की.
तीन सो- नाही नाही, तीन सोंगट्या पांढऱ्या लावायच्या, पांढऱ्याच्या बरोबर मधोमध काळ्या लावायच्या आणि मग तशा लावायच्या.
राधाताई सांगतेय ना, त्याप्रमाणे तुला दाखवते कसे लावायचे.
मला माहितीये कसं लावायचं.
थांब थांब थांब.
हा, हे.
हे बघ, हे जे आहेत ना, आता ही ब्लॅक लावली ना तुम्ही, ब्लॅकच्या मध्ये एक पांढरी लावायची. इथं झाले की ब्लॅकच्या मध्ये एक पांढरी लावायची.
मी तुला म्हणलं.
असं करून तुम्ही जर केलं ना तर ते शेवटचा राऊंड बरोबर व्यवस्थित होतो. आता या काळ्याच्या जोडीला काळी लावली की इथं पांढरी लावायची, परत इथे काळी येणार. असं राऊंड लावा लावा. आता बघू लक्षात आले का तुमच्या?
ते दोन्ही पांढरं आहे ना.
आता आता बघू कोणा कोणाला जमतंय.
लावा.
अरे, इथं पांढरं लाव.
चला.
मांडले का सगळ्या? लावा.
डबल. अरे बाबा, हे काळायचं.
ऐक ना.
अरे, पांढरे डबल लावते.
लावा लावा.
जास्त काही न करता शांतपणे करायचं आणि सगळ्यांनी मिळून करायचं, तिघांनी पण, आजींना पण घे.
आणखी करा.
अरे, दोन या पांढऱ्या नको होतं, काळी लावत्या.
नाही, बरोबर आहे हा.
तिन्ही आल्या हो.
नाही.
हे काय अं, सुधाजी. ते-
काळा इथे काळा.
इथं काळी डबल झाली, इथं पांढरी, इथं काळी, ह्या दोघांच्या मध्ये पांढरी, इथं पांढरी लाव काळी. ओके.
पांढरी डबल झाली तिथे रुद्र.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा आहेत वाटतं त्या.
एवढीच आहे, मग गोणी फोडा लागेल.
हा, चला.
हे.
ओके.
ती एक
एका एक मांड.
आजींना ही नातवंड मदत करतायत बघा.
क्वीन डबल आहेत.
परीक्षा कोणाकोणाची झाली?
आमची राहिली. माझी झाली.
झाली का? मग तू तर तू तर मोकळाच असेल है ना आता?
पा- हे बघा, तोंडी परीक्षा एक तारखेपासून आहे, पाच तारखेपासून लेखी परीक्षा.
कोण फोडणार आहे आता?
चला आता स्टार्ट.
आता सर्व पेपर.
वैशाली, वैशाली, आयुष्यपत मस्त मस्तच.
मग अरे बापरे, त्या आजीला पण चांगलं खेळता येतं.
सगळ्यांना छान येतंय, जमतंय सगळ्यांना.
पोरं काय खेळते?
चला.
ए, आजीला टर्न द्या रे. कमल आजींना द्या. कमल आजी, तुमची तुमचं टर्न.
एका कॅरम मध्ये दहा जण खेळतात ते.
हे हे दोन जण तरी बसू शकत नाहीयेत बघ.
इथं इथं कसं आहे, आपण आनंद घेण्यासाठी किती लोकांचं लिमिट आहे हे माहित नाहीये.
किती पण बसू शकतो.
किती पण आपण बसू शकतो.
बरोबर की नाही? आनंदी आनंदी राहण्यासाठी, स्माईल करण्यासाठी, हसण्यासाठी लिमिट असतं का?
नाही.
नाही की नाही? म्हणून आपण एका कॅरम बोर्डवर किती जण खेळतोय? तर एवढे सगळे जण खेळतोय.
भरपूर जण, भरपूर जण.
हा.
अरे माझी ही आजी त्याच्यातच राहू दे, त्याच्यातच राहू दे.
राहू दे, त्यात कशाला काढतात हे?
आणि तुम्हाला कसं वाटतंय आजींसोबत खेळून?
हो, चांगलं.
चांगलं वाटतंय ना? रुद्र, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय ना?
त्याला तर सुट्ट्याच लागल्या, त्याचं काही टेन्शनच नाही आता.
कोणाला?
याला.
आता पण
सुट्ट्या लागल्या ना त्याला.
वैशाली ताई घे आता.
परीक्षा झाली म्हणजे सुट्ट्या.
वा, वैशाली ताईने काढली.
पेपर राहिले.
दोन.
झाली म्हणे ना आता परीक्षा.
वा, वा.
वैशाली ताई, वा.
आता म्हणे तू प- परीक्षा
आजीला दे.
हसू येतंय.
ते तोंडी परीक्षा होती.
आजी चांगली.
हम्म. घ्या.
हे सगळं चालू आहे ह्या बर्थडे गर्लच्या वाढदिवसानिमित्त.
बर्थडे तुमचा?
हो.
Happy birthday.
Thank you.
हा.
Happy birthday.
तुमचा.
Thank you.
मला वाटलं आज तुम्ही इकडं काय तेच वाटलं.
हा. मला परत गाण्याचा कार्यक्रम आणला.
खरे.
हा ना, असं वाटलं.
म्हणजे बघा, गाण्याच्या कार्यक्रमांची डिमांड झाली.
साठी घेऊन येणार.
डिमांड झाली, याचा अर्थ डिमांड झाली ती.
परत घेऊन येणार.
लवकर की या घेऊन.
लवकर घेऊन येऊ.
हा.
बरं, चालेल.
मला बसू दे नव्हती.
बस आता गेल्या का संध्याकाळी.